नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या घरगुती रेसिपीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहे एकदम शाही आणि स्वादिष्ट असं chicken mughlai. राजघराण्यांमध्ये बनणारी डिश आज आपल्या घरामध्ये बनणार आहे. त्यासाठी मी चिकनला मीठ आणि हळद लावून बघा मॅरिनेट करून ठेवलं होतं एका तासासाठी. त्यानंतर आपण इथं एक टोमॅटो, लसूण, आलं घेतलेलं आहे, याची वेगळी पेस्ट बनवणार. आणि इथं दही आणि पातळ उभा चिरलेले चार कांदे आहेत. कांद्याची आपण पेस्ट बनवणार आहे, पण त्याआधी या कांद्याला आपण मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. जसं आपण बिर्याणीसाठी बनवतो ना बरिस्ता, तशा पद्धतीनं या कांद्याला आपण तळून घ्यायचं आहे आणि नंतर मग याची आपण पेस्ट बनवायची. आता हे इतकं साहित्य आहे. आता याला मी आता बघा कढईमध्ये लागलंच ना तेल जास्तीचं घालते आणि ह्या पूर्ण कांदा आपला तळून घेणार आहे. तेल थोडंसं जास्तीचं घाला, नंतर मग कांदा तळून झाल्यानंतर आपण यातलं तेल काढूनसुद्धा घेऊ शकतोय. तर मी कांदा बघा पूर्ण लालसर होईपर्यंत जसा आपण बिर्याणीसाठी तळून घ्यायचा आहे.
तळतो.
थोडासा वेळ लागतो पण मस्त असा कुरकुरीत आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. खूप जास्त करपवू नका, लालसर असा आपला हा कांदा तळून घ्या. मस्त असा बघा माझा कांदा तळून झालेला आहे. इथं बघू शकताय एकदम लालसर असा आपण कांदा तळून घेतलेला आहे. आता हा कांदा मी प्लेटमध्ये काढून घेते. आता कांदा आहे ना तो आणि दही आणि यासोबतच आपण काजू आणि बदाम भिजत घातले होते पाण्यामध्ये. दहा पंधरा काजू आहेत, सात आठ बदाम आहेत, हे आपण घालायचे आता यामध्ये आणि त्याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची. म्हणजे काजू, बदाम, दही आणि कांद्याची पेस्ट आपण करून घेणार आहे. कांदा संपूर्ण कांदा आपण घालायचा आहे आणि बघा दही वाटीभर ह्याची आपण आता मस्त पेस्ट बनवायची आणि त्यासोबतच नंतर आपण टोमॅटो, आलं आणि लसणाची ती वेगळी पेस्ट बनवायची. अशा या दोन पेस्ट आपण तयार करायचे आहेत. तुम्ही एकत्र करून केली ना पेस्ट तरीसुद्धा चालेल आणि असं वेगळं वेगळं केलं ना तरीसुद्धा चालेल. तेल राहिलं होतं थोडं माझं, त्यामध्ये मी एक चमचा तूप घातलं आणि नंतर मग जो आपलं chicken होतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. चिकनला मी आता काय करणार आहे, पहिल्यांदा या तेलामध्ये चांगलं थोडंसं फ्राय करून घेणार आहे.
की त्याचा.
उग्र असा वास येत नाही, त्यामुळे पहिल्यांदा तेलामध्ये छान असं आपलं chicken आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आणि आता मी झाकण ठेवते, म्हणजे छान असं ना दोन मिनटं बघा चांगली त्याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे chicken असं फसफशीत लागत नाही, मस्त असं आपलं chicken रेडी होणार आहे बघा. थोडंसं वाफलवून घेत जा सुरुवातीला, कधीही chicken बनवताना ना सुरुवातीला असं वाफलवून घ्यायचं chicken आणि मगच पुढची आपण प्रोसेस करायची. मस्तपैकी chicken आपलं बघा थोडंसं वाफलवलं आहे. आता आपण याच्यामध्ये ना आपले मसाले वगैरे घालून घ्यायचे आहेत. बघा मस्त दिसतंय ना.
असं थोडंसं ना सुरुवातीला वाफलवून घेत जा. इथं आपण लाल तिखट घातलेलं आहे आणि नंतर थोडंसं काश्मीरी लाल तिखट घातले, हळद घातले, धने पावडर घातली आहे आणि हे सर्व मसाले घातल्यानंतर अगदी एक दोन मिनटं आपण याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की तेलामध्ये आपला मसालासुद्धा चांगला भाजला जाईल आणि मस्त कट येईल आपल्या या ग्रेव्हीला. आता आपण जो कांदा काजू वगैरेची पेस्ट केली होती ना ती पहिल्यांदा मी घालून घेतली आणि ती पेस्ट आधी मस्त अशी मिक्स करणार. एकदम क्रीमी टेक्स्चर येतं या पेस्टमुळं. तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मी शंभर टक्के खात्री देऊन सांगते एक नंबर तुमची रेसिपी बनणार आहे. घरामध्ये पार्टी असेल किंवा पाहुणे येणार असतील त्यावेळी जर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा, सगळे मस्त आवडीने खातील आणि तुमची वाहवासुद्धा करतील. आता आपण बघा टोमॅटो वगैरेची जी पेस्ट बनवली होती, टोमॅटो आलं आणि लसणाची, तीसुद्धा मी पेस्ट यामध्ये घातल्या आणि मीठ घातले थोडंसं, कसुरी मेथी घातली आहे थोडी आणि मिक्स केलेलं आहे छान असं. याच्यामध्ये पाणी बघा गरम पाणी घालायचं. मी गरम पाणी करून घेतले आणि जी आपली भांडी होतीत ना मिक्सरचं त्याच्यामध्ये पाणी घालून ना मी असं ते मिक्स हलवून पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट हवी आहे ना त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. तर माझी ग्रेव्ही ना खूप जास्त पातळ नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे, त्यामुळे मी मी एक अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे बघा. चांगली वाफ काढली आणि शिजू दिले बघा. दहा पंधरा मिनटं मी छान असं चिकनला शिजू दिले आणि ही ग्रेव्ही बघू शकता एक नंबर आपलं chicken झालेलं आहे आणि त्याची ग्रेव्हीसुद्धा इतकी सुंदर झाली आहे ना, एक नंबर आपली ही रेसिपी झालेली आहे. तुम्ही जरूर ट्राय करायची आहे बरं का. मस्त असं आपलं chicken mughlai आता तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर वरून घालायची आहे चिरून, म्हणजे मस्त अशी हॉटेलसारखं काय हॉटेलपेक्षा भारी तुमचं chicken घरामध्ये होणार आहे. बाहेर जायची गरजच काही आहे हॉटेलला, आपण घरच्या घरी मस्त असं chicken mughlai बनवू शकतोय. मस्त अशी आपली रेसिपी झाली आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे बरं का. आणि तुमची रेसिपी कशी झाली मला एकदा नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की म्हणजे नक्की घरी ट्राय करा, एक नंबर बनणारच आणि सगळे मात्र तुमची वाहवासुद्धा करणार आहेत बरं का. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि chicken बघू शकताय एक नंबर शिजलेलं आहे chicken आपलं, अजिबात कच्चं नाही आहे, एक नंबर मऊ लुसलुशीत chicken शिजलेलं आहे. ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा बरं का कशी झाली होती आणि घरी ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा.
आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशी मस्त रेसिपी बनवून भरपूर मसाले आणि काजू बदामचा रिचनेसमुळं ही रेसिपी एक नंबर बनलेली आहे आणि प्रत्येक घासात ही शाही अनुभव देणारी आहे.
खातील.
त्यामुळे तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करायची आहे बरं का. आणि एक नंबर अशा ह्या रेसिपीला एक लाईक नक्की करा.